नमस्कार, मी सुनील बर्वे. हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की आमचे कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे आमचे अत्यंत जवळचे, माझा जवळचा मित्र vinayak ranade हे ग्रंथ तुमच्या दारी नावाचा एक उपक्रम गेली अनेक वर्ष राबवत आहेत आणि त्यांच्याच त्या प्रयत्नातून अजून एक महत्त्वाचा उपक्रम ते राबवत आहेत, ते म्हणजे एन्व्हायरमेंटल बॅलन्स सांभाळण्यासाठी म्हणून आपण जे गणेशोत्सवामध्ये गणपतीच्या मूर्ती शाडूच्या बनवतो आणि एन्व्हायरमेंट वाचवण्याचा प्रयत्न करतो, त्याचाच एक पुढचा भाग असा आहे की ती शाडूची माती जी आहे तिचा फारसा उपयोग नंतर काही होऊ शकत नाही. त्यामुळे विसर्जनानंतर ती माती तशीच पडून राहते, त्याचा ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा फारसा उपयोग होऊ शकत नाही. पण याच मातीचा पुनर्वापर कर करता येऊ शकतो पुढच्या वर्षीच्या गणेश मूर्ती बनवण्यासाठी. आणि याचसाठी त्यांनी आवाहन केलं आहे की जर तुमच्याकडे शाडूच्या गणेश मूर्ती असतील आणि त्याचं विसर्जन तुम्ही करणार असलात तर ते विसर्जन तुम्ही घरातल्या घरात एखाद्या मोठ्या टबमध्ये, एका मोठ्या बालदीमध्ये आधी चादर टाकून त्याची चारी टोकं बाहेर ठेवून जर का त्यामध्ये गणेश मूर्तीचं विसर्जन केलं, नंतर दोन तीन दिवसानंतर वरचं निर्माल्य काढून घेऊन, तरंगणारं निर्माल्य काढून घेऊन ती जर का चादर किंवा तो पंचा किंवा कुठलंही वस्त्र ते असं चक्क्यासारखं आपण टांगतो तसं वरती टांगून ठेवलं तर ती माती पाणी विरहित नुसती माती उपलब्ध होऊ शकते आणि ती माती जवळच्याच तुमच्या कॉलेज किंवा एखाद्या शैक्षणिक संस्थेच्या जवळपास जी कुठली असेल तिथे नेऊन दिलीत तर त्याचं संकलन ही मंडळी सगळं करतायत, सगळे सगळे मिळून करतायत. त्यामुळे माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि असा उपक्रम त्यांना सुचला आणि त्यांना करावासा वाटतोय हे खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या हातून सुद्धा जर का असं काही चांगलं जर हो झालं तर त्यांनाही आनंद होईल आणि आपल्या सगळ्यांसाठी ते खूपच हितकारक ठरेल. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की याचा जरूर विचार करा आणि शाडूच्या गणेशमूर्ती ज्यांच्याकडे असतील त्यांनी अशा पद्धतीने विसर्जन करून ह्या उपक्रमाला आपला हातभार लावावा. धन्यवाद. बाकी डिटेल्स पाहिजे असतील तर त्या तुम्हाला या मेसेजच्या नंतर मिळतीलच. Thank you very much. Ganpati Bappa Morya.